हा मग तुला दाखवते ना. चड्डीवर एवढ्या.
गरम झालंय भारी झालं.
गरम झालं.
शरीर जाळले लावला.
हो लय भारी झालं, जाऊ द्या.
एक नंबर आहे.
बस बस बस. तशी हालत दाखवते ना माझ्या नवऱ्याची.
आता जाळच नाही भाऊ.
उमा, ए उमा, ते झाकणे आण दोन पाच मिनिटं आता.
झाकण्या ते काढून घे ना बाई.
नाही का ठेवा बाप दाबा
डायरेक्ट नाकच मोकळं होतं का हो?
मग
नाही मला कसं तरी झालं तेव्हा तू कसं होतं असं.
काढ जातो.
काय काढ
नाही, थांब थांब, चाटू राहू त्याच्यातच तसं.
काढून घे.
थांब थांब, मी धर कर.
काय
ये
ते मागचं पाणी नव्हतं लागत.
हाल नको कॅमेरा जास्त. नाही ना, काही गरज नाही, बरोबर होणार आहे.
तू आपदाड पडल्याची
धर नाही हे झाकण धर पप्पा.
इकडचं
थांबा होते, हे हे करते, थांबा.
काय साईडचं
हो, इकडं करा.
छटका बस नाही पाणी त्यातलं
जाऊ द्या, चाटूचं काम झालं आता.
ठेवून देऊ का?
हम्म.
देवाला ठेवा.
ठेवलं ना.
मला काय वाटतं तुला तिला देवाच्या बाबतीत नाही सांगायला लागत माय मंडळी.
बाय बाय, आता मग काही.
मग देवाच्या बाबतीत नाही.
अरे बापरे, तू तुझी परत हो.
हो मग आचार्य त्याच्यामुळेच बनवलंय.
हम्म.
पण एवढं सोपं आहे का बाई?
नाही नाही, सोपं नाही कोणतं.
पाहुणा तर लगेच पळाला.
एक मिनिट उलटीन द्यावं मला.
हो मग उलट दे मम्मी.
थांबा एक मिनिट, मी घेते. ते थोडंसं वरला ढवळ आहे ना, खाली दडपून देते ना.
त्यांना ते नाही देत.
मागच्या वर्षी ना चौदा हजार व्ह्यूज भेटले होते बरं का मला. बस बस बस. याचे व्हिडिओ होता आपल्या कुरड्यांचा, चौदा हजार व्ह्यूज भेटले.
एवढा एवढा चार
अजून किती वनिता?
बाज भरम बरोबर आपल्या खाली ठेवा लागेल बाजूला नाही.
बाजूच बसतील का नुसते?
हा
बस बस बस. रड जातं का माय?
अरे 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 ए गुरु, मला वाटलं
चला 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 चला
थांबा थांबा, चला चला.
बस.
माय मी आला म्हणून मी बसले होते. माय चालते जास्त चाल ना.
ट्राय करून पहा. बस बस बस, सोपं राहतं.
नको,
हा मग नको शिकू यांचं ऐक. हे दलिंदरचं
मलाच बोलत रे. हा कायम बोल, हा कायमच बोलत तुम्हाला, खाता पिता बोलत ती.
उचला ते घ्या.
नको रे नको ग, जाऊ दे दोघांशी कोणी ग तुमच्या नवरा बायकोशी.
तेव्हा किती भारी कुरड्या झाल्या बघा, एका लाईनीमध्ये टाकले,
माझ्या आज पण चांगलं लागलं अशी
लय भारी टाकले एकदम मस्तपैकी.
माझ्या तिने मला वाटतं एक आयडिया लावली, पट्टी न घेतलं वाटतं
हे बघा अशा भारी कुरडा एकदम मस्तपैकी ढवळ्या ढवळ्या बरोबर
ना. पाय काय सांग वागते तिकडे तिकडे तिकडे. दोन दोन तीन चार.
अशा मस्तपैकी झाल्या का नाही? आल्या का आम्हाला कुरड्या? नक्की सांगा कमेंटमध्ये कशा कुरड्या आमच्या, नक्की सांगा. ए ए नको हात लावू. चला कुरडाय झाले आता, थकलोय कुरड्या करून, स्वयंपाक करायचा आहे. गाय आरडत्या, आवाज देते त्या मला पाणी पाजायला. तर गायांना पाणी पाजायचं, स्वयंपाक करायचा. उमानी चहा मस्त बनवला होता मला उमानी.
कोणी आवडलं का तुला?
मग काय
ए मम्मी खरं सांग ना, आवडलं? होय.
मस्तपैकी कुरड्या. आता दोन वर्ष भेऊ नाही राहिलं.
दोन वर्ष
हो म्हणजे पुढल्या वर्षी नाही करायचं, पुढल्या वर्षी करायचे आता. तर मागच्या वर्षी असाच व्हिडिओ बनवला होता, मला चौदा हजार व्ह्यूज होते त्याला. तर व्हिडिओ कसा आहे, कुरड्या कसे आहे, कुरड्या कशा आहे नक्की मला कमेंटमध्ये सांगा बरं का.
एक वर्षापासून बनवते ना.
शेतकऱ्यांचं कामच असं असतं. आणि इकडे काय मोजून मापून काय टाकते नाही भिजायला पण, नुसतं अंदाज पंच टाकून द्यायचं आणि करायचं बस. मग ते किती होऊ किती राहू.
तर घ्या काळजी सर्वांनी,
Bye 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 bye.
कारण काम आवरायचं आहे मला आता. आज स्वयंपाक करायचा, आता दहा वाजत आले आणि स्वयंपाक करायचा, अजून भांडे धुणं भरपूर बाकी. इथून पुढं ऊन तानाचं बरं ऊन भरपूर पडतं. उद्या एका कार्यक्रमाला जायचं आहे आणि उद्याची पण तयारी करायची. तर घ्या काळजी सर्वांनी. Bye bye. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की कसा आहे नक्की सांगा मला.